काय झालं ग? काय झालं?
मला नाही बोलायचं.
काहून?
दिवाळी आली, तुम्ही मला काय गिफ्ट दिलं?
मी तुझ्यासाठी खास गिफ्ट घेतलेलं आहे. चल, मी तुला दाखवतो.
काही पण.
चल ना, तुला दाखवतो मी.
अरे साधी नाही माझी मॉडल आहे, हे तिच्या नाकात नथनी, डोळ्यात गॉगल आहे. अरे माझी पण अप्सरा चंद्रावाणी म्हणून तिची.
पटकन तुला दाखवतो. हे बघ, कसं वाटलं गिफ्ट?
गिफ्ट छान आहे.
चल मग, तुला आतून दाखवतो. हा बघ हॉल.
वाव, किती सुंदर आहे.
चल, अजून दाखवतो.
ही भिंत तर किती छान आहे.
मग कसं आहे, छान आहे ना?
मग मस्त आहे.
हा बघ किचन.
किचन पण एकदम छान आहे.
अजून दाखवतो. हा बघ वॉश एरिया. हे वरती डब.
एकदम मस्त आहे.
Wash area. हा बघ बेडरूम. कसं आहे?
बेडरूम एकदम भारी.
पीओपी बघ कशी आहे. चल, अजून दाखवतो. चल, अजून दाखवतो.
चला.
हे बघ टॉयलेट बाथरूम आणि वॉश करायचं बघू शकतो. हा बघ जिना.
जिना पण.
चल, तुला वरती दाखवतो.
इथून तर मस्तच सगळं दिसतं.
चल, अजून दाखवतो वरती. ही बघ गच्ची. गच्चीवरचा नजारा बघ कसा आहे.
भारी मस्त, डोंगर पण दिसत.
काय भारी नजारा आहे. मग कसं वाटलं घर?
खूप छान, मला खूप आवडलं घर. पण तुम्ही घेतलं कसं आहे घर?
मी घेतलंय साईदीप बिल्डर्स यांच्याकडून मी परचेस केलेला आहे. मी पण घेतलंय.
तुम्ही पण घ्या, कशाला वेळ घालवताय, आत्ताच बुकिंग करा.
लवकर.
तुम्हाला विचार पडला असेल, नेमकं घर किती स्क्वेअर फूट आहे?
घर आहे 600 स्क्वेअर फूट, 20 बाय 30, 1 BHK.
अहो, ते तर सगळं बरोबर आहे, पण घर घेण्यासाठी संपर्क कसा करायचा?
वडगाव, गट नंबर आपला छत्रपती संभाजीनगर.
वेळ न घालवता आजच संपर्क करा अमोल भाऊ कोपरकर यांच्याशी.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822474852.